नमस्कार. काल आपला एम बी बी एस बी डी एसचा पहिला राऊंड लागला महाराष्ट्राचा. आता ही ती सिलेक्शन लिस्ट आहे. आता कोणत्याही राऊंडची जर का सिलेक्शन लिस्ट आली तर त्यामध्ये महत्वाचे काही पॉईंट्स असतात. आठ ते दहा पॉईंट्स आपल्यासाठी महत्वाचे आहे की ज्याबद्दल आपण चर्चा करूया आणि कुठल्याही राऊंडची लिस्ट आली की या मुद्द्यांवर तुम्ही आवर्जून लक्ष द्याल, जेणेकरून तुम्हाला सुद्धा काही गोष्टी लक्षात राहतील. बघा, पहिल्यांदा तर जेव्हा आपण आपल्या समोर सिलेक्शन लिस्ट येईल तर तेव्हा महत्वाचे हे जे सुरुवातीच्या नोट्स आहे तर ह्या खूप महत्वाच्या असतात. जसं की आता समजा हा जो आपला पहिला राऊंड आहे तर याची लास्ट डेट ऑफ जॉईनिंग नेमकी किती आहे या कॉलेजला. तर आता जसं की समजा यामध्ये दिलेलं आहे की बावीस आठ पर्यंत तुम्ही संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जॉईन करू शकता, पण ब्रॅकेटमध्ये अजून एक वाक्य दिलेलं आहे, यामध्ये पंधरा आठ दोन हजार पंचवीस आणि सोळा आठ दोन हजार पंचवीस तर हे दिवस सोडण्यात आलेले आहे. थोडक्यात या दिवशी तुम्ही कॉलेजला जरी गेलात तरी आपली जॉईनिंग प्रक्रिया होऊ शकत नाही. तर हा यातला पहिला मुद्दा आहे. यानंतर सोबतच अजून दुसरा मुद्दा काय दिलेला आहे तर ते पण लक्षात घ्या. हा तर प्रत्येक विद्यार्थ्यांना लक्षात घेण्यासारखा पॉइंट आहे. नंबर टू आला, last date to fill status retention form at the college बावीस आठ दोन हजार पंचवीस. थोडक्यात जॉईनिंगची जी लास्ट डेट आहे तर तीच स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देण्याची डेट आहे. काय असतो हा स्टेटस रिटेन्शन फॉर्म? ज्यावेळेस आपण एखादं कॉलेज जॉईन करतो आपल्याला ते कॉलेज फायनल करायचं असतं, आवडलेलं असतं, पुढच्या राऊंडमध्ये जाण्याची आपली इच्छा नसते, अशा वेळेस आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा असतो. पण कॉलेज फक्त जॉईन करायचं आणि पुढच्या राऊंडचे चॉईस फिलिंग करायचे, तर या अशा टायमाला आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म नाही भरून दिला तरी सुद्धा चालतो, आपण नव्यानं पुढच्या राऊंडचे चॉईस फिलिंग करू शकतो. आता यानंतर नंबर तीनचा मुद्दा नेमका काय, तर यामध्ये खूप महत्वाचं एक तीन नंबरमध्ये आपण आपलं सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला काही रेड मार्क आलेले असतील, आपण त्यावेळेस घाबरून गेलेलो होतो, पण या तीन नंबरच्या पॉईंटनं ते सगळं आपलं दूर होईल. बघा, ऍडमिटिंग इन्स्टिट्यूट म्हणजे जे पण इन्स्टिट्यूट आपल्याला ऍडमिट करणार आहे तर त्यांची जबाबदारी आहे will verify the original documents. हे सगळं जे इलिजिबिलिटी क्रायटेरिया वगैरे आहे कॅन्डिडेटचा आणि ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरीफाय जे आहे तर ते कॉलेजवाले आपले त्यावेळेला करतील, म्हणजे ज्यावेळेस आपण जॉईन करण्यासाठी जाऊ त्यावेळेस. म्हणजे थोडक्यात आपल्याला जे मेसेज आलेले होते सीईटी सेलकडनं की तुमचं ऍडमिशन कॅन्सल वगैरे होऊ शकतं, तर त्यावर या ठिकाणी तिसऱ्या मुद्द्याला फोकस करा. यानंतर नंबर चौथा पॉईंट पण खूप महत्वाचा आहे. This provisional selection is done on the basis of information given by the candidate. हे जे सिलेक्शन आहे तर हे प्रोव्हिजनल आहे, कॅन्डिडेटनं दिलेली जी पण इन्फॉर्मेशन आहे तर त्या बेसिसवर आहे. मग एखादा विद्यार्थी एस टी मध्ये, त्यानं एस टीतून फॉर्म भरलेला आहे आणि त्याच्याकडे व्हॅलिडिटी नाहीये आणि यातून त्याला अलॉटमेंट झालेली आहे. मग आता जर समजा व्हॅलिडिटी नसेल तर कॉलेज त्याला व्हॅलिडिटी मागणार आहे, मग अशा वेळेस ऍडमिशन कॅन्सल पण होऊ शकते. तर त्यामुळे इथं हा चौथा पॉईंट टाकण्यात आलेला आहे, कारण डॉक्युमेंट जर नसतील तर तुमचं कॅन्सल पण होऊ शकतं ऍडमिशन. जसं तुम्ही हिली एरियामध्ये आहात, तुम्ही डिफेन्समध्ये, तुम्ही एम के बी मधून फॉर्म भरलेला आहे पण ते तुमच्याकडे नाहीच समजा आणि यामध्ये तुमचं ते अलॉटमेंट झालेलं आहे, तर त्यामुळे तुमचं ऍडमिशन कॅन्सल पण होऊ शकतं. हे प्रोव्हिजनल आहे.
म्हणजे कॉलेज व्हेरीफाय करत. यानंतर पाचवा मुद्दा नेमका काय? Candidate should submit all original documents. म्हणजे जॉईनिंग कंप्लीट झालं असं केव्हा समजावं? एखादा विद्यार्थी जर कॉलेज जॉईनला जात असेल तर त्यांना सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स कॉलेजमध्ये सबमिट केले पाहिजे आणि जी पण फीज आहे कॉलेजची तर ती सुद्धा कॉलेजनं त्या ठिकाणी सबमिट करून घेतली पाहिजे. डीडी असेल, चेक असेल, कॅश असेल. चेक आणि कॅश चालतच नाही, त्याला डीडीच लागतो. तर त्यामुळे डीडीच्या स्वरूपामध्ये ती सगळी फीज तुम्ही कॉलेजला सबमिट केली पाहिजे. जे पण कॉलेज डिमांड करेल तर त्या पद्धतीने तुम्हाला ते जावं लागणार आहे. आणि जर तुम्ही सबमिट नाही करू शकले, जर तुम्ही फेल झाले या डेटच्या अगोदर, तर तुमचं सिलेक्शन जे आहे तर ते कॅन्सल समजण्यात येईल. हा पण एक पॉईंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यानंतर नंबर सहावा मुद्दा बघा. This seat allotment is conduct, conducted on the basis of seats that approved permitted by M C I, N M C, D C I. थोडक्यात हे सगळे जे आहे ना तर हे affiliated to M U H S Nashik सोबत ओनली आहेत. तर त्यामुळे हे सगळे कॉलेजेस जे अफिलिएटेड कॉलेज आहे तर त्यांच्याच अलॉटमेंट इथं झालेलं आहे. थोडक्यात असं होणार नाही की आपण ज्या कॉलेजमध्ये ऍडमिशन करतोय तर त्याला मान्यताच नाही, असं नाही, कारण यामध्ये सगळं हे दिलेलं आहे आणि ही प्रिंटिंगची डेट वगैरे सगळं आहे. आता नंतर बरेचसे आता हे सहा पॉईंट तर झालेच, अजून एक दोन तीन पॉईंट आहे की जे महत्वाचे आहे. बघा आता या साईडला या लिस्टमध्ये तुम्हाला ऑल इंडिया रँक दिसतोय, ठीक आहे, serial number, all India rank. नंतर विद्यार्थ्याचं नाव पण दिसतं. इकडे तुम्हाला मेल आहे का फिमेल आहे तर हे सगळं दिसून जाईल. नंतर समोर तुमची कॅटेगरी तुम्हाला दिसेल. बघा इथं कॅटेगरी आहे दिलेली. आता ज्या ठिकाणी ब्लँक सोडलेलं आहे, जर ब्लँक असेल तर त्या ठिकाणी तो विद्यार्थी ओपनचा आहे असं गृहीत पकडायचं, ठीक आहे. ओपन मधून रजिस्ट्रेशन केलेलं आहे ब्लँकवाल्यांनी आणि बाकी ठिकाणी तर तुम्हाला कॅटेगरी दिसत आहे. आता हा जो कोटा आहे अलॉटेड कोटा, जर समजा तुमचं ओपन मेरिट बसत असेल तर तुम्ही ओपन मधूनच अलॉटमेंट झालेलं दिसतंय तुमचं. म्हणजे जरी तुम्ही कॅटेगरीमध्ये एन टी डी मध्ये पण अलॉटमेंट ओपन मधून झालेलं आहे. मग आता इथे एक प्रश्न येतो की सर आम्ही कॅटेगरीमध्ये पण आम्हाला ओपन मधून कोटा अलॉट झालेला आहे, मग आम्हाला पूर्ण फी लागेल का? एस सी आहे, अलॉटेड कोटा ओपन आहे, पूर्ण फी लागेल का? तर नाही, असा विषय नसतो. तुमचं मेरिटनुसार ओपन मधून अलॉटमेंट झालेलं आहे, तर त्यामुळे हा विषय डोक्यातून काढा की आपल्याला पूर्ण फी लागणार की काय. तर हा एक मुद्दा होता महत्वाचा. यानंतर पुढचा मुद्दा असा आहे की बऱ्याच ठिकाणी असं आलेलं आहे E M D, E M D, E M D. तर याचं मिनिंग काय, ज्यावेळेस आपण रिझर्व कॅटेगरीमध्ये इयर मार्किंगचा ऑप्शन आलं होतं चॉईस फिलिंग करताना, तर तिथं आपण रिझर्व केलं का ओपन केलं, तर यावर हा शब्द डिपेंड आहे. जर समजा आपण ओपन मधून सिलेक्ट सीट घेतलेली असेल तर आपल्या नावासमोर ईएमडी आलेलं आहे. तर ईएमडीचा अर्थ काय होतो, इयर मार्किंग डोनर. म्हणजे आम्ही आमच्या कॅटेगरीची जी सीट आहे तर ती आमच्याच कॅटेगरीच्या खालच्या विद्यार्थ्याला डोनेट केली, म्हणून आम्ही ओपन मधून या ठिकाणी अलॉटमेंट स्वीकारतोय आणि हे कॉलेज या ठिकाणी ओपन मधून या विद्यार्थ्यांना घेतलेलं आहे आणि स्वतःची जी कॅटेगरीची सीट आहे तर ती त्याच कॅटेगरीच्या दुसऱ्या विद्यार्थ्याला दिली जावी असं याने त्या ठिकाणी सबमिट केलेलं आहे इयर मार्किंग मध्ये. तर त्यामुळे इथं ईएमडी आलेलं आहे. थोडक्यात हा डोनर बनला सीटचा, इयर मार्किंग डोनर.
आता यानंतर अजून या लिस्टमध्ये काय बघण्यासारखं आहे बघा. हे तर ईएमडी चे सुरुवाती सुरुवातीला, पण बऱ्याच ठिकाणी असं ईएमआर सुद्धा आलेलं आहे बघा. हे ईएमआर आहे, ईएमआर. तर ईएमआर चा अर्थ काय होतो? इयर मार्किंग रिसिव्हर. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याने सीट डोनेट केली कॅटेगरीवाल्या आणि त्याच कॅटेगरीमध्ये ती सीट दुसऱ्याला मिळाली तर हा रिसिव्हर बनला. E M R, ear marking receiver. दुसऱ्यानं डोनेट केलेली सीट याला मिळाली. मग आता ही याच्या समोर आहे. मग एखाद्याने डोनेट केली म्हणजे त्याचं कॉलेज गेलं का? तर नाही, त्याला पण सीट मिळाली, पण त्याला ओपन मधून मिळाली. त्याला ते कॉलेज जाऊन जॉईन करावं. आणि जी त्यानं डोनेट केलेली सीट आहे त्याच्या रिझर्व्ह कॅटेगरीची, तर ती या दुसऱ्या विद्यार्थ्याला मिळाली, तर त्यानं ते कॉलेज जाऊन जॉईन करायला पाहिजे. तर हे झालं याचं ईएमआर ईएमडी चा अर्थ. आता अजून नेमकं या लिस्टमध्ये काय काय दिलेलं आहे तर ते पण बघून घेऊ. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे कोटा झालेले आहे. आता हे तर गव्हर्नमेंट कॉलेजचं आहे सुरुवातीला, पण एकदा प्रायव्हेट कॉलेजमध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या या ठिकाणी गोष्टी तुम्हाला दिसतील की आपल्याला हे बघा, आता हे एच आलेलं आहे. तर या एच एचं मिनिंग काय होतं? Hilly area. Okay, H A means hilly area होतं. तर त्यामुळं हे तर आपल्याला माहीतच आहे. आता यानंतर बघा इथं आलेलं आहे चॉईस not available. म्हणजे काय, या विद्यार्थ्यांना चॉईसेस टाकल्या पण याला कुठलंही कॉलेज अलॉटमेंट झालेलं नाही, म्हणून याच्या नावासमोर आलेलं आहे चॉईस not available. ज्याला मिळालं कॉलेज त्याच्या नावासमोर कॉलेज आलंच. आणि हे डब्ल्यू वगैरे तर माहिती आहे, वुमन कोटा हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता यानंतर बऱ्याच ठिकाणी खालच्या मग खूप खाली ऑल इंडिया रँक आहे आणि तरी पण कॉलेज अलॉटमेंट झालेलं आहे. मग सर ते कसं नेमकं? तर त्यांच्या नावासमोर I Q Kota लिहून आलेला आहे, तर त्यामुळे ते तसं झालेलं आहे. I Q म्हणजे नेमकं काय असतं, तर मॅनेजमेंटची सीट त्या विद्यार्थ्यांनी घेतली. बघा आता हे तर आपण आता ते जर बघायचं असेल, आता हे डी थ्री आलं इथं एक. आता डी थ्री म्हणजे काय, हे डिफेन्स थ्री, हे हे डिफेन्सवाला स्टुडंट ह्या, तर याला मिळालेलं हे कॉलेज आहे. ठीक आहे, बऱ्याच ठिकाणी पीडब्ल्यू डी दिसेल, काही ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजच्या समोर I Q म्हणजे थोडक्यात ती सीट जी आहे तर ती I Q ची सीट आहे. आपण एकदा बघूया एखाद्या ठिकाणी आपल्याला I Q ची सीट बघायला मिळते का. तर या ठिकाणी मी डायरेक्ट हे नऊ आठशे नंबरचा पेज घेऊ आपण आणि आठशे नंबरच्या पेजवर नेमक्या कोणत्या अलॉटमेंट आहेत तर ते एकदा बघून घेऊ. बघा हे आठशे नंबरचं पेज आलं, पण इथं हे सगळं चॉईस not available आलं. बघा हाय, म्हणजे सगळ्यात शेवटी अलॉटमेंट खूप कमी झालेले आहे. एस टी कॅटेगरीवाले किंवा मग हे पी डब्ल्यू डी स्टुडंट आहेत आपले, किंवा मग आता हे हे बघा हा एन आर आय मधून भरला गेलेला फॉर्म आहे, पण इकडे समोर अलॉटमेंटच झालेलं नाही, कारण चॉईस टाकलेलं कॉलेज त्या ठिकाणी उपलब्ध नसेल. आता हे एस टीचे अलॉटमेंट आहे सगळ्या, I क्यूचे अलॉटमेंट सुद्धा यामध्ये असतात, फक्त मध्ये I Q हा शब्द येतो. आता व्हिडिओची लेंथ थोडी वाढू शकते. हे बघा हे I क्यूची अलॉटमेंट he. I Q म्हणजे काय, तर मॅनेजमेंट कोटा. आता हे वेदांता पालघर कॉलेज आहे की जे I Q मधून या स्टुडंटला मिळालेलं आहे, याची कॅटेगरी फिमेल कॅन्डिडेट ह्या, तर हे I Q मधून, I Q म्हणजे थोडक्यात मॅनेजमेंट कोटा. याच्यासाठी कॉलेज सोबत फीजचं एकदा बोलून बघायचं आणि नंतर या चॉईस फिलिंग आपण करू शकतो. सहा हजाराचं रजिस्ट्रेशन याला लागत असतं. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, एक शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचल आणि तुम्हाला पण अपडेट मिळत राहतील. आज आपण थांबूया. Okay, bye.